The Daily Update News.
यवतमाळच्या रोहन रामटेकेवरील देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ मागे घेण्याची मागणी. यवतमाळचे सामाजिक कार्यकर्ते रोहन दिलीप रामटेके यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेल्या देशद्रोहाच्या गुन्ह्याविरोधात शहरातील नागरिकांनी आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्यामार्फत राज्याच्या गृहमंत्र्यांना निवेदन दिले. रोहन रामटेके हे शहरातील रस्त्यांची दुरवस्था, आरोग्य त्रुटी आणि प्रशासकीय उदासीनता यांच्यासारख्या जनहिताच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवत होते. शाळेतील शिक्षक अनु अनुप अनुपलब्धतेवरून सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांनी काढलेल्या मोर्चावरील त्यांच्या सोशल मीडियावरील भाष्याला देशद्रोह मानून पोलिसांनी केलेली कारवाई अवास्तव आणि चिंताजनक असल्याचा नागरिकांचा सूर आहे. लोकशाहीत प्रश्न मांडणे हा नागरिकांचा संवैधानिक हक्क असून लोकांच्या प्रश्नांवर बोलणे देशद्रोह नव्हे तर देशप्रेम आहे. ही कारवाई अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारी असल्याचा आरोप निवेदनातनं करण्यात आला आहे. रोहन रामटेके हे अत्यंत साध्या धार्मिक परिस्थितीतून लोकहितासाठी आवाज उठवतात. त्यांच्यावर झालेली ही कारवाई अन्यायकारक असून सामाजिक कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असल्याची भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे. तर नागरिकांच्या प्रमुख मागण्या: रोहन रामटेके यांच्यावरील देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा, या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र न्यायिक चौकशी करण्यात यावी, सामाजिक कार्यकर्त्यांच्या संरक्षणासाठी आणि समाज माध्यमांद्वारे भाष्य करणाऱ्यांसाठी स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जारी करावीत. निवेदन देतेवेळी रोहन रामटेके यांचे कुटुंबीय, वडील, पत्नी, बहीण, मुलगा आणि मुलगी उपस्थित होते. उपस्थितांच्या डोळ्यांत अश्रू तरळले होते. यावेळी आवाज दाबला जाणार नाही, न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देखील देण्यात आल्या. नागरिकांनी स्पष्ट केले की हा लढा प्रत्येक सामान्य नागरिकांच्या आवाजाचा आहे. भूक, बेरोजगारी, रस्ते या वास्तवावर प्रश्न विचारणे देशद्रोह ठरत असेल तर लोकशाहीचा अर्थ हरवेल. या प्रकरणाच्या पुढील घडामोडींची माहिती तुम्हाला हवी आहे का?
रोहन दिलीपराव रामटेके, राहणार पाटीपुरा, जिल्हा यवतमाळ, यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली मला वाटतं दोन दिवसापूर्वी जे अटक करण्यात आली, त्याला न्याय मिळावा म्हणून सर्वच सोशल मुवमेंटमध्ये काम करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्यामार्फत गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. आणि जोपर्यंत रोहन रामटेके यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा अविरतपणे सुरू राहील आणि रोहन रामटेकेच्या संघर्षात आम्ही कायम सोबत आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.